नवरात्रीच्या सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तुळजाभवानीचे रूप आपल्यासमोर सुंदर साधे स्वरूप आहे. तिचं थोडं स्तु स्तुतिगान गा गाय गायचं आहे आपल्याला. तर एक छोटंसं तिचं स्तुती स्तोत्र आहे, ते गाऊया आपण. झालो जानकीच्या विणे थकित मी आरण्य कंठावया, कौसल्ये परी धावूनी आलिसिया रामासी भेटावया. हा हा काय अजी जगात जननी त्वा धन्य केले मला. माझा हा प्रणिपात आई तुळजाबाई, तुकाई तुला. कौसल्येहुनी कैकयी जननीचा आभार हा केवढा झाला दर्शन लाभ निश्चय जिच्या कोपामुळे एवढा. केले सत्य तिने कृतार्थ मजला या दाविले पाऊला. माझा हा प्रणिपात आई तुळजाबाई, तुकाई तुला. आलो मी तुझ हाननार्थ मुळे स्त्री बुद्धीने वांकुडे केले कर्म विशेष लावू कसला मी दोष देवाकडे. आता या परिणामी भोगहरणा मी भोगितो आपुला. माझा हा प्रणिपात आई तुळजाबाई, तुकाई तुला. रे वत्सा उपकार आठवू किती मी पाऊला पाऊली भेटाया तुझ कारणे मज आली विश्वची ही माऊली. झालो दर्शन मीही चकित चातक जसा पाहुनी मेघांबुला. माझा हा प्रणिपात आई तुळजाबाई, तुकाई तुला. हे चिंता भय शोकदायक वन येथे तुकाई बर ऐसी का सजली सवल्कले पटी सोडोनी पीतांबर. एकाकी दूर कानुनी आलिस का सोडोनिया शंभूला. माझा हा प्रणिपात आई तुळजाबाई, तुकाई तुला. ऐशाही परिवल्कला विनटली जी आदिमाया कदा दावी या नयनासी चंद्रवदना ती जानकी एकदा. अंबे सत्वर हो प्रसन्न मजला या पुरवी हे तुला. माझा हा प्रणिपात आई तुळजाबाई, तुकाई तुला. तेव्हा ती शिववल्लभा रघुवीराच्या बोलली मानवी, लौकिकास्तव प्रभू पूर्ण ब्रह्म प्रभू हा दाविला मानवी. आला जानकीच्या मिसे क्षय कराया राक्षसांच्या कुळा. माझा हा प्रणिपात आई तुळजाबाई, तुकाई तुला. सीतेचे रूप त्यागुनी निजरूपे हे मानवीची बालिका, श्रीरामा पुढे ठाकिली सुग्रीवाच्या कंठीची मालिका.
पाहुनी तिजला रघुवीर म्हणे ढाळीत प्रेमाश्रुला माझा हा प्रणिपात आई तुळजाबाई, तुकाई तुला येथे स्वस्थपणे निरंतर रहा भक्तांशी तारावया व्हावे साह्य भवानी माय मजला दुष्टासी मारावया माझी जानकी शीघ्र भेटवी मजला सिद्धांत हाई तुला माझा हा प्रणिपात आई तुळजाबाई, तुकाई तुला तारा या पतितासी राहिली तशी ते ते साजपिती दुर्बुद्धीच तिच्या कथामृतासी टाकून मद्यपिती विष्णुदास म्हणे ललाट कधी त्या लागेल पादांगुला माझा हा प्रणिपात आई तुळजाबाई, तुकाई तुला तुळजाबाई तुला.